नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे की माझा रेडीमेड ब्लाऊज आणि साड्यांचा बिझनेस आहे. तर रेडीमेड ब्लाऊजच्या बिझनेसच्या संदर्भात ज्यावेळेस मी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक्झिबिशन्स करते, मग ते कधी क्लब हाऊसमध्ये असतात, कधी कुणी कुणी ऑर्गनाईज केलेले असतात, कधी कधी सेलिब्रिटी त्यांना भेटी देतात. तर एक खूप छान असा एक्सपिरियन्स असतो हे एक्झिबिशन्स म्हणजे. म्हणजे आम्ही जे वेंडर्स आहोत किंवा जे असे बिझनेस करणारे आहोत, एक्झिबिशन्स करणारे जे आम्ही लोक आहोत, तर तो आमचा पैसे कमवणे हा तर मुख्य उद्देश आहेच, पण त्याचबरोबर सोशल लाईफ आम्हाला फार आवडते. म्हणजे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक भेटतात आम्हाला. त्या अनुषंगाने सेलिब्रिटी पण तिथे येतात आणि एक खूप छान असा अनुभव असतो. तर या अनुभवाला अनुसरून एका कस्टमरनी मला सांगितलं की मॅम, तुमच्याकडचं ब्लाऊजचं कलेक्शन खूपच छान आहे, म्हणजे मी आत्तापर्यंत एवढे छान छान ब्लाऊज कुठेच बघितले नाहीत. तर ते ब्लाऊज आणि रिझनेबल प्राईजमध्ये आहेत, पण प्रश्न हा येतो की कुठल्या साड्यांवर कुठले ब्लाऊज घालावे हा आम्हाला प्रश्न पडलेला असतो. तर तुम्ही आम्हाला त्याप्रमाणे मार्गदर्शन कराल. मी बोलले की ठीक आहे, उद्या पण एक्झिबिशन आहे, तर तुम्ही तिथे तुमच्या साड्या घेऊन या, त्याप्रमाणे मी तुम्हाला त्याला मॅच होणारे किंवा त्याला कॉन्ट्रास्ट कलर असे मॅच होणारे तुम्हाला मी ब्लाउजेस दाखवेन. आणि त्या खरंच दुसऱ्या दिवशी 5-6 साड्या घेऊन आल्या आणि त्यांच्या चॉईसप्रमाणे काही मॅचिंग, काही कॉन्ट्रास्ट मॅचिंग अशा प्रकारच्या सुंदर सुंदर ब्लाऊज कलेक्शन त्या घेऊन गेल्या आणि त्या प्रचंड खुश होत्या. ॲज अ हॅपी कस्टमर म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रचंड आनंद होता. आणि त्यांनी माझं कार्ड घेतलं आणि म्हणाले की मला जेव्हा जमेल मी तेव्हा तुमच्याकडे येईल किंवा मग तुमचे स्टेटस बघून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन आणि तुम्ही मला डिलिव्हरी कराल. तर माझ्याकडे फ्री होम डिलिव्हरी आहे हा ऑप्शन ऐकून तर त्या अजून खुश झाल्या. तर असे काही काही छान छान अनुभव आम्हाला एक्झिबिशन्समध्ये येत असतात. तर त्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर चला बघूया कुठल्या साड्यांवर कसे ब्लाऊज घालायचे किंवा कसे ब्लाऊज वापरायचे, हा छोटासा मी व्हिडिओ बनवते आहे. तर तुम्ही नक्की हा शेवटपर्यंत बघा, तुमच्या फ्रेंड्सना देखील हा शेअर करा ज्या खूप कन्फ्युजनमध्ये आहेत की कुठल्या साड्यांवर कसे ब्लाऊज घालावेत म्हणजे छान अटायर दिसेल, आपण मस्त गेटअपमध्ये दिसू, असा खूप प्रश्न बऱ्याच मैत्रिणींना पडलेला असतो. तर त्याच्यावर हा व्हिडिओ म्हणजे उत्तर आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांना पण आयडिया येईल की कुठल्या साड्यांवर कशा प्रकारचे ब्लाऊज वेअर करायचे असतात किंवा ज्यांच्याकडे ते असतील तर त्या देखील त्या मिक्स मॅच करून वेअर करू शकतात. तर चला पहिले बघूया आपण मस्त असं कलेक्शन, तर ज्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस माझ्याकडे अवेलेबल आहेत, जे तुम्ही माझ्याकडून परचेस करू शकता. चला बघूयात. तर सगळ्यांचा आवडता व्हाईट कलर जो सगळ्या साड्यांवर मॅच होतो. तर बघाल, हा मलाई कॉटन असा ब्लाऊज आहे आणि हा पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे. तुम्ही बघाल याच्यावर पूर्ण वर्क आहे. तर हा माझ्याकडचा बेस्ट सेलिंग आयटम आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे आणि बघाल याचा फ्रंट असा आहे. ज्यांना पॅडेड ब्लाऊज आवडत नाही त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हा ऑप्शन आहे. तर बघाल खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरचं वर्क बघाल, पूर्ण हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क आहे आणि सुंदर असं हे वर्क याच्यावर केलेलं आहे. हे पूर्ण हाताने विणलेलं आहे आणि याची केअर करायची तर हा ड्रायक्लीन ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर असं हे मटेरियल आहे, बेस्ट सेलिंग आयटम आहे. तर हा तुम्हाला वेअर करायला नक्की आवडेल. तर बघा खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे. ही दंडावर येणारी डिझाईन आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर हे युनिक कलेक्शनमध्ये जातं. तर हा बघा, हा मी कस्टमाइज करून घेतलेला ब्लाऊज आहे. याच्यात सगळ्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहेत. तर हा काथावर्कचा ब्लाऊज आहे, याला अस्तर आहे. तर हा ब्लाऊज साधारण 8 ते 10 साड्यांवर आरामात जाईल असा हा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज कुठल्या साड्यांवर वेअर करायचा, तर हा बघाल तुम्ही मलाई कॉटनचा ब्लाऊज आहे. तर मलाई कॉटनचा ब्लाऊज असल्यामुळं हा तुम्ही कॉटनच्या सर्व साड्यांवर हा ब्लाऊज वेअर करू शकता किंवा मिक्स कॉटनच्या साड्यांवर देखील हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. तर ऑफिस वेअर म्हणून देखील हा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकाल. याच्यासाठी तुम्हाला लाईट कलरच्या साड्या छान दिसतील, ज्या कॉटनमध्ये आहे, khadi cotton, pure cotton, mix cotton या साड्या या ब्लाऊजवर खूप छान दिसतील. तर ज्यांना बोटनेक आवडतात त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तर तुम्ही बघाल याच्यात कलर मिळतील, राऊंड नेक मिळतील. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. तर हा पण बेस्ट सेलिंग असा आयटम आहे. हा वाईन कलर आहे आणि बघाल याच्यावर सुंदर अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. तर हा पण माझ्याकडचा बेस्ट सेलिंग आयटम आहे. तर अशा ब्लाऊजवर तुम्ही कशा साड्या नेसायचा असा जर प्रश्न पडत असेल तर अशा ब्लाऊजवर सुंदर अशा सिल्कच्या प्युअर कॉटनच्या अशा सर्व प्रकारच्या लाईट कलरच्या साड्या छान दिसतील. तुम्ही बघाल याच्यावर ब्लू कलर आहे, व्हाईट कलर आहे, येलो कलर आहे. तर याचा कॉम्बिनेशन असणाऱ्या सर्व साड्या या ब्लाऊजवर छान दिसतील. तर असे सुंदर सुंदर कलेक्शन तुमच्याकडे साड्यांचं असेल तर ब्लाऊज वाचून तुमचं अडलं असेल तर असे ब्लाऊज तुम्ही परफेक्ट वेअर करू शकता. ज्यांना विदाऊट पॅड ब्लाऊज आवडतात त्यांच्यासाठी सुंदर ऑप्शन आहे. आता हा बघाल, हा पिंक कलरचा प्लेन ब्लाऊज आहे आणि विदाऊट पॅड आहे. तर मी वेअर केलेली साडी आहे, याच्यावर देखील हा ब्लाऊज छान दिसेल. आणि पिंकला अपोजिट ब्ल्यू कलर आहे, तर sky blue, navy blue, dark green अशा सर्व साड्यांवर हा पिंक कलरचा ब्लाऊज छान दिसेल. बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही बघाल वुडन डॉट आहेत याच्यावर. तर याच्यात देखील भरपूर कलर अवेलेबल असतात, white, blue, cream colour, black colour. तर तुम्ही अशा सुंदर सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन तुमच्याकडे वॉर्डरोबमध्ये ठेवून वेगळे वेगळे मस्त मिक्स मॅच करू शकता. या ब्लाऊजची साईज असते साधारण 30 to 40, म्हणजे 30 ते 40 ब्रा साईज असते आणि आतमध्ये मार्जिन पण दिलेलं असतं आणि आतमध्ये बघाल अस्तर पण असतं. तर तुम्ही शिलाईला 550-600 रुपये घालवण्यापेक्षा असे सुंदर सुंदर ब्लाऊज तुम्ही स्वस्त आणि मस्त रेटमध्ये ऑर्डर करून घेऊ शकता. तर आपल्या सिल्कच्या साड्यांवर देखील कुठला ब्लाऊज घालावा हा ऑप्शन आपल्याला प्रश्न पडतो. तर हा सुंदर असा ऑप्शन आहे. तर खूप सुंदर सुंदर पैठण्या असतात, त्याचे ब्लाऊज मग कधी टाईट होतात, कधी खूपच लूज होतात, कधी वापरून वापरून खराब होतात. तर अशा वेळेस असे मस्त सिल्कचे ब्लाऊज खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तर तुम्ही बघाल मी वेअर केलेले या साडीवर देखील हा ब्लाऊज छान दिसेल. म्हणजे खूप सुंदर सुंदर तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत, ते तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे वेअर करायचे आहेत. आणि हे खूप सुंदर सोबर असे ब्लाऊज असतात. तर बघाल कॉटनचं आतमध्ये अस्तर असतं आणि हे ड्रायक्लीनचे पीस असतात, कारण हे एकदम डेलिकेट असे वेअर आहेत, त्यामुळे हे सर्व तुम्ही जर ड्रायक्लीन केले तर बेस्ट ऑप्शन आहे. तर बघाल या साईजमध्ये 30 to 46पर्यंत याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन मिळून जातात. तर तुम्हाला फक्त तुमच्या साईजप्रमाणे तुमच्या टेलरकडून फिटिंग करून घ्यायचं आहे. तर खूप छान छान असे ऑप्शन असतात. तर प्रश्न पडतो की साध्या ज्या आपण रेग्युलर यूजच्या ज्या साड्या नेसतो तर त्याच्यावर आपण कुठल्या कलरचे किंवा कुठल्या मटेरियलचे ब्लाऊज वेअर करावे, तर त्याच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. तुम्ही बघाल हा हा बघाल, अजरक प्रिंटचा हा सुंदर ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं हे ऑप्शन आहे. ज्या मैत्रिणी कॉटनच्या साड्या वेअर करतात, ऑफिस वेअरसाठी त्यांना ब्लाऊज हवे आहेत, तर त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तर कुठल्याही लाईट कलरच्या साड्यांवर हे ब्लाऊज छान दिसतात. तुम्ही बघाल, तुम्ही साधारण कॉन्ट्रास्ट मॅचिंग म्हणून देखील हे ब्लाऊज वेअर करू शकता. तर खूप सुंदर असे माझ्याकडे ऑप्शन अवेलेबल आहेत. तर काही मैत्रिणींना शॉर्ट स्लीव्ज आवडत नाही, त्यांना लाँग स्लीव्ज आवडतात. तर ज्या मैत्रिणींना लाँग स्लीव्ज आवडतात त्यांच्यासाठी देखील असे सुंदर ऑप्शन अवेलेबल आहेत. तर बघाल, ह्या लाँग स्लीव्हचा ब्लाऊज आहे, याची पण साईज आहे 30 to 40. Boat neck blouse आहे, प्रिन्स कट आहे. तर बघाल तुम्ही मैत्रिणींना, कॉटनच्या कुठल्याही लाईट कलरच्या साडीवर जर हा ब्लाऊज वेअर केला तर खूप सुंदर असा लुक तयार होईल आणि मस्त असं बघाल, खूप सुंदर असा लाँग स्लीवचा ब्लाऊज आहे. याच्यात भरपूर कलर ऑप्शन्स अवेलेबल असतात. आणि बऱ्याच मैत्रिणींना अस्तरचे ब्लाऊज आवडतात की गरम होतं, घाम येतो, तर अशा काही मैत्रिणी आहेत ज्या फक्त अस्तरचे ब्लाऊज वेअर करतात, तर त्यांच्यासाठी हे खूप सुंदर ऑप्शन आहे. तर बघाल, हा व्हाईट कलर तर कॉटनच्या कुठल्याही साडीवर छान दिसतो. आणि तुम्ही बघाल, राऊंड नेक आहे हा, जो नॉर्मल आपल्या महाराष्ट्रात परिधान केला जातो असा. आणि बघाल, नॉट दिलेले आहेत. तर एज is not matter, इथे तुमच्या वयाला काही मर्यादा नाही, कुठल्याही वयात हे तुम्ही ब्लाऊज घालू शकता. याची साईज आहे 30 ते 40. तर तुमच्या साईजप्रमाणे तुमच्या टेलरकडून तुम्ही फिटिंग करून घ्यायचं आहे. तर खूप सुंदर असा हा ऑप्शन आहे. बघाल, कॉटनच्या कुठल्याही साडीवर हा ब्लाऊज छान दिसेल, कुठल्याही. तर असे सुंदर सुंदर ऑप्शन अवेलेबल असतात. तर ज्या मैत्रिणींना व्ही नेक ब्लाऊज आवडतात, स्लीवलेस आवडतात, त्यांच्यासाठी बघाल हा सुंदर ऑप्शन आहे. तर व्ही नेकचा हा ब्लाऊज आहे, डीप व्ही नेक आहे, बॅक हुक आहे. तर याच्यात पण भरपूर कलर अवेलेबल असतात. आणि मेन म्हणजे हा अस्तरचा ब्लाऊज आहे, याला अस्तर आहे आतमध्ये. फक्त केअर अशी करायची की मिठाच्या पाण्यामध्ये हे ब्लाऊज भिजत ठेवायचे 10 मिनटं फर्स्ट वॉशला, आणि नॉर्मल हँडवॉश करायचा आणि सावलीतच सुकवायचे, मशीनला लावायचे नाही किंवा उन्हात टाकायचे नाही. तर हा पण खूप सुंदर ऑप्शन आहे, ज्या खरंच ऑफिस वेअरसाठी ज्यांना सिम्पल सोबर असे ब्लाऊज आवडतात त्यांच्यासाठी हा सुंदर ऑप्शन आहे.
तर काही मैत्रिणींना पॅडेड ब्लाऊज आवडतात, तर तुम्ही बघाल असे पॅडेड ब्लाऊज देखील खूप सुंदर सुंदर आहेत, जे तुम्ही कॉटनच्या कुठल्याही साडीवर वेअर करू शकता. याला तुम्ही बघाल हुक्स आहेत आणि आतमध्ये बघाल आतमध्ये याच्या स्लीव्ज पण दिलेल्या आहेत. तुम्हाला जर स्लीव्ज लावून हवे असतील तर तुम्ही तुमच्या टेलरकडून असे याचे स्लीव्ज पण लावून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जर स्लीवलेस प्रकार आवडत नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. मस्त असं हे कलेक्शन आहे. तर कॉटनच्या कुठल्याही साडीवर हे ब्लाऊज छान दिसतात. ऑफिस वेअरसाठी देखील हे ब्लाऊज छान आहेत, कारण हे बोटनेक आहेत, प्रॉपर पॅक गळा असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल आणि तुम्ही वेअर केल्यावर एक छान लुक येईल. तर असे पण ब्लाउजेस सुंदर सुंदर अवेलेबल असतात. तर काही ब्लाऊज अशा प्रकारे पण अवेलेबल आहेत. हे प्युअर खादी कॉटनचे ब्लाऊज आहेत. तुम्ही बघाल पॅडेड ब्लाऊज आहेत. तर स्लीव्ज पण मस्त अशी लेंथ दिलेली आहे. तर काही मैत्रिणींना प्रश्न पडतो की हे ब्लाऊज कसे वापरायचे, तर तुम्ही बघाल नॉट दिलेली आहे. तुम्ही बघाल तर इथे अशी साधारण एक टीप येते आतमध्ये, जिथे आपण हुक्स, एक हुकची पट्टी असते आणि एक जिथे आपण लावणार आहोत त्याची पट्टी असते. तर हे आपल्याला इथली मधली टीप आपल्याला उसवायची आहे. ही टीप उसवून मग आपल्याला तो व्यवस्थित ब्लाऊज वेअर करता येतो. तर या ब्लाऊजची खासियत अशी आहे, तर याचे हुक्स जर लूज असतील तर तुम्ही ते पकडणी थोडेसे टाईट करायचे आहेत, जेणेकरून तो ब्लाऊज तुम्हाला अगदी व्यवस्थित बसेल. आणि जर जे हुक्स टाईट असतील तर तुम्ही ते साध्या चमच्याने ते थोडे लूज करून घ्यायचे आहेत. या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या प्रत्येक मैत्रिणींना रेडीमेड ब्लाऊज वापरताना माहीत असायलाच हव्यात. तर बघाल ही टीप तुम्हाला उसवून मग ब्लाऊज वेअर करायचा आहे. तर ही एक टीप ज्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांच्यासाठी ही टीप आहे. तर तुम्ही बघाल ही टीप उसवल्यानंतर हे हुक्स या साईडला जातात आणि त्याची पट्टी या साईडला जाते. तर आपल्याला साधारण हा ब्लाऊज असा वेअर करायचा असतो. तर तुम्ही बघाल या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला माहीत असायलाच हव्या. तर हा सुंदर ऑप्शन आहे कॉटनच्या साड्यांवर घालण्यासारखा रेडीमेड ब्लाऊजचा. आणि तुम्ही बघाल याच्यावर टिकली वर्क आहे. तर शिमर टाईप हे टिकली वर्क असल्यामुळे हा पार्टी वेअर म्हणून देखील तुम्ही ब्लाऊज वापरू शकता. आणि हा कॉटनच्या कुठल्याही साडीवर छान दिसणारा ब्लाऊज आहे. म्हणजे इवन मी आत्ता वेअर केलेले या साडीवर देखील हा ब्लाऊज छान दिसेल. तर असे सुंदर सुंदर ऑप्शन अवेलेबल असतात. आपल्याला ते ब्लाऊज त्या त्या साड्यांबरोबर कॅरी करता आले पाहिजे. तर हा पण बघाल खूप सुंदर असा कॉलर नेकचा ब्लाऊज आहे. तर सुंदर अशी कॉलर आहे याला. तर हा पण कॉटनच्या प्लेन साड्यांवर खूप सुंदर दिसतो ब्लाऊज. आणि तुम्ही बघाल डिझाईन पण खूप छान दिलेली आहे. तर असे सुंदर सुंदर ब्लाऊज ज्यांना वेअर करायला आवडतात आणि ज्या खरंच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपतात अशा मैत्रिणींसाठी हा सुंदर ऑप्शन आहे. तर बघाल, आणि ज्यांना फॅन्सीमधले ब्लाऊज घालायला आवडतात त्यांच्यासाठी बघाल हा पुढे बोट नेक आहे आणि बॅकला डीप व्ही नेक आहे. डीप व्ही नेक आहे हा. आणि तुम्ही बघाल इथली पट्टी काढायची आहे आपल्याला आणि हे नॉट बांधायची आहे. तर इथली पट्टी काढल्यानंतर ही नॉट बांधायची आहे. तर खूप फॅन्सी वेअरमध्ये जाणारा हा इकतचा ब्लाऊज आहे. सुंदर कलेक्शन आहे. तर हा कॉटनच्या कुठल्याही लाईट कलरच्या साडींवर छान दिसेल आणि ज्या मैत्रिणींना इकत वेअर करायला आवडतं त्यांच्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. तर हा बघाल गोधडी पॅटर्नचा हा ब्लाऊज आहे. तर आपली आजी आधी गोधडी शिवायची, तर त्याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅच लावून ती गोधडी शिवली जायची. त्यातलाच हा पॅटर्न आहे. तुम्ही बघाल अजरक प्रिंटचे, इकत प्रिंटचे, कलमकारी असे छोटे छोटे तुकडे घेऊन ह्या ब्लाऊजची शिलाई करण्यात आलेली आहे आणि ब्लाऊजला आतमधून अस्तर आहे. तर तुम्ही बघाल पूर्ण असा फ्रंट ओपन पॅडेड असा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची क्वालिटी खूपच छान आहे. तुम्ही बघाल हा बॅक आहे. तर कॉटनच्या कुठल्याही साडीवर हा ब्लाऊज छान दिसेल. इवन मी आत्ता वेअर केला या साडीवर देखील हा ब्लाऊज छान दिसेल. तर असे सुंदर सुंदर कलेक्शन ब्लाऊज उपलब्ध झालेलं आहे बाजारामध्ये. तर तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे हे ब्लाऊज कॅरी करू शकता आणि मस्त तुम्ही गेटअप आणू शकता. तर आत्ताचा नवीन ट्रेंड आलेला हा ब्लाऊज आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असा कलमकारी ब्लाऊज आहे. तर याची साईज आहे 30 to 44. Size आहे 30 to 44. आतमध्ये मार्जिन दिलेलं आहे. आणि बघाल, ही गाठ आहे ते मागून मानेला बांधायची आहे आणि ही बॅक साईडची एक गाठ आहे. अशा दोन इथे लटकन दिलेले आहेत, जे तुम्हाला तुमच्या एक मानेला बांधायची आहे आणि एक पाठीला बांधायची आहे. तर असं सुंदर हे प्युअर कॉटनचं कलेक्शन आहे कलमकारी साडीवर. आणि तुम्हाला खरंच फॅन्सी वेअर ब्लाऊज करायला आवडत असतील तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. याच्यात कलर मिळतात, डिझाईन्स मिळतात, भरपूर व्हरायटी या ब्लाऊजमध्ये अवेलेबल आहे. आणि हे कस्टमाइज करून घेतलेले ब्लाउजेस आहेत. जर यातला कुठला तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढून माझ्याकडे देखील हा मिळेल. तर कॉटनच्या कुठल्याही साडीवर हा ब्लाऊज छानच दिसेल. तर असं सुंदर सुंदर कलेक्शन तुमच्याकडे देखील असायला हवं आणि तुम्हाला ते कॉटनच्या साड्यांवर मस्त वेअर करता आलं पाहिजे. तर हा पण बघाल, मस्त असा बटरफ्लाय स्लीवचा कलमकारी पॅडेड ब्लाऊज आहे. आणि बघाल इथे डीप पानगळा आहे, डीप असा पानगळा आहे आणि बॅक असा दिलेला आहे. तर हा बॅक हुकचा ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर असं हे पण कलेक्शन आहे. कॉटनच्या सर्व साड्यांवर हा ब्लाऊज छान दिसेल. ज्यांना फॅन्सी वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे आणि क्वालिटी देखील खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघाल, कंपल्सरी हँडवॉश असे ब्लाऊज आहेत. तर हा ब्लाऊज कशावर वेअर करायचा, तर कॉटनच्या कुठल्याही लाईट कलरच्या साड्यांवर हा ब्लाऊज अगदी अप्रतिम दिसतो. तर ज्यांना फॅन्सी ब्लाऊज वेअर करायची आवड आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं की कुठल्या साड्यांवर कुठले ब्लाऊज घालावे असा प्रश्न पडतो. तर त्याच्यासाठी हे छोटंसं उत्तर देण्याचा हा प्रयत्न आहे. तर तुम्हाला आयडिया आलीच असेल की कुठल्या साडीवर कसल्या प्रकारचे ब्लाऊज घालायचे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. नमस्ते.